नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला अंडा पालक ही रेसिपी दाखवणार आहे. तर अंडा पालक ह्या रेसिपीसाठी एक जुडी पालकची आणून ती स्वच्छ निवडून घेतलेली आहे. पालक दोन ते तीन पाण्यातून स्वच्छ धुवून घेत आहे. स्वच्छ धुवून जाडसर हा चिरून घेतलेला आहे. गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यात थोडंसं जिरं फोडणीसाठी टाकलेलं आहे आणि जिरं तडतडायला लागल्यावर हा चिरलेला पालक आहे तो मी त्याच्यामध्ये घालून घेते. हा पालक मी व्यवस्थितरित्या शिजवून घेते. पालक व्यवस्थितरित्या शिजलेला आहे तर गॅस बंद करून पालक थंड करण्यासाठी ठेवून देते. अंडा पालकची ग्रेव्ही बनवण्यासाठी दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार लवंग घेतलेले आहेत, एक चक्रफूल घेतलं आहे, तीन मसाला वेलची घेतलेले आहेत, पाच काळी मिरी घेतलेली आहेत आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे स्वच्छ करून, चार मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत स्वच्छ करून आणि पाच मीडियम साईज टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. टोमॅटो चिरून त्यातील मी बिया काढून घेणार आहे. त्याच्यानंतर कांदा आहे हा उभा चिरून घेणार आहे आणि आल्याचेही बारीक बारीक तुकडे करून घेणार आहेत, लसणाचेही बारीक तुकडे करून घेणार आहे. टोमॅटो चिरून त्यातील मी बिया काढून घेतलेल्या आहेत.
लसणाच्या पाकळ्या आहेत त्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या इथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा हा असा उभा चिरून घेतलेला आहे आणि पाच ते सहा काजूगर घेतलेले आहेत. एक चमचा धण्याची पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घेतलेली आहे. अंडा पालकची ग्रेव्ही बनवण्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये फोडणीसाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेते. त्यामध्ये दालचिनी, चक्रफूल, काळी मिरी फोडणीमध्ये घालून घेते. आता यामध्ये लसणाचे तुकडे, मिरची आणि आलं हे सर्व त्याच्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते, कारण आलं, लसूण आणि मिरची व्यवस्थितरित्या भाजली पाहिजे तरच त्यांचा फ्लेवर येणार. आणि मसाला वेलची आहे ती सोलून त्याचे दाणे आहेत ते घालत आहे. आलं, लसूण आणि मिरची व्यवस्थितरित्या भाजलेली आहे. तर आता यामध्ये मी उभा चिरलेला कांदा आहे तो घालून घेते. कांदा व्यवस्थितरित्या भाजलेला आहे. तर यामध्ये आता मी चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेते. आणि यामध्ये चवीपुरतं मीठही घालून घेते.
सर्व साहित्य व्यवस्थितरित्या परतून घेतल्यानंतर आता मी झाकण लावून टोमॅटो चांगला शिजण्यासाठी ठेवून देते. आता मी झाकण उघडत आहे. टोमॅटो छानपैकी शिजलेला आहे. सर्व साहित्य व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे. तर आता यामध्ये मी काजू गर आहे ते घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. काजूचे गर व्यवस्थितरित्या शिजलेले आहेत तर झाकण लावते आणि गॅस बंद करते. पालक थंड झालेला आहे तर तो आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. आणि ह्या पालकचा रंग हिरवा राहण्यासाठी याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आहे तोही घालून घेते. पालक मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. छानपैकी हिरवीगार पेस्ट तयार झालेली आहे. ग्रेव्हीचं साहित्यही थंड झालेलं आहे तर तेही मिक्सरला मी बारीक वाटून घेते. ग्रेव्हीचं साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. अंडा पालक बनवण्यासाठी आठ अंडी उकडून ती थंड झाल्यानंतर त्यांची सालं काढून घेतलेली आहेत. तर ह्या सर्व अंड्यांना मी अशा उभ्या चिरा करून घेते की जेणेकरून ग्रेव्ही आहे ती त्या अंड्याच्या आतमध्ये जाऊ शकेल. अशा तऱ्हेने सर्व अंड्यांना मी चिरा करून घेत आहे. अंडा पालकच्या ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी मी एक कच्चं अंड फोडून घेतलेलं आहे.
कढई गरम झालेली आहे तर त्यामध्ये फोडणीसाठी तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये हिंग घालते. हिंग परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं लसणाची ग्रेव्ही आहे ती त्याच्यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. ग्रेव्ही छानपैकी शिजलेली आहे तर यामध्ये मी धण्याची पावडर, गरम मसाला आणि जिरे पावडर घालून घेते आणि व्यवस्थितरित्या हे मिश्रण परतून घेते. आता यामध्ये कच्चा अंडा आहे ते घालून घेते आणि या मिश्रणामध्ये व्यवस्थितरित्या परतून घेते. अंड चांगलं शिजलेलं आहे तर यामध्ये मी पालकची पेस्ट घालून सर्व व्यवस्थितरित्या ढवळून घेते. ही ग्रेव्ही व्यवस्थितरित्या शिजलेली आहे तर यामध्ये आता मी उकडलेली अंडी आहे ती घालून घेते. सर्व अंडी ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थितरित्या शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण लावून ठेवून देते. व्यवस्थितरित्या ग्रेव्हीमध्ये अंडी शिजलेली आहे तर झाकण उघडून व्यवस्थितरित्या पुन्हा मी ढवळून घेते. उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी अंडा पालकची रेसिपी झालेली आहे. आपणही एकदा ही करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. धन्यवाद.